भाजपा नेते रावसाहेब दानवेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्याचं दिसलं आणि मराठा आंदोलकांनी दानवेंना मागण्यांचं निवेदन सुद्धा दिल्याची माहिती. दानवेंसमोर मराठा आंदोलकांच्या एक मराठा लाख मराठाच्या घोषणा सुद्धा ऐकू आल्या. Jalna च्या भोकरदनमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. भाजपा नेते रावसाहेब दानवेंना मराठा आंदोलकांनी घेरल्याची माहिती आणि मराठा आंदोलकांनी दानवेंना मागण्यांचं निवेदन दिलं. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत आहेत. गौरव, घेराव घातल्याचं दिसतंय, रावसाहेब दानवेंना काय नेमक्या मागण्या आहेत या आंदोलकांच्या?
श्रद्धा, आपण पाहायला जर गेलं तर जालन्यातल्या भोकरदन तालुक्यातील नांदखेडा या गावामध्ये मराठा आंदोलकांनी भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना घेराव घातल्याची माहिती समोर येत आहे. मराठा समाजाबाबत, मराठा आरक्षणाबाबत तुमची नेमकी भूमिका काय आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याबाबत तुम्ही काय प्रयत्न करणार आहेत, याबाबतचं निवेदन जे ते मराठा आंदोलकांनी रावसाहेब दानवे यांना दिलेलं आहे. रावसाहेब दानवे यांची नांदखेडा गावामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीदरम्यान रावसाहेब दानवे नांदखेडा येथे आले असता त्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घालत मराठा आरक्षणाबाबत जाब विचारलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर मराठा आंदोलक हे मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून आता आक्रमक झालेले आहेत आणि आज दानवे यांना घेराव घालत मराठा आंदोलकांनी मराठा आरक्षण बाबत तुमची भूमिका काय हे विचारलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर भोकरदन हे रावसाहेब दानवे यांचं होम ग्राउंड आहे, दानवेंचा बालेकिल्ला आहे आणि त्याच गावामध्ये दानवेंना विरोध झाल्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. श्रद्धा.
गौरव, नक्कीच धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.